नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
अहमदनगर जिल्ह्यातील सुप्रसिद्ध मॉल राजपाल घेऊन आले आहेत 30% ते 70% पर्यंत भव्य डिस्काउंट व भव्य सेल, तसेच आकर्षक खरेदीवर आकर्षक गिफ्ट. आला रे आला, राजपाल सेल आला. त्वरा करा, त्वरा करा आणि आपण सर्व चला, आपली खरेदी फक्त राजपालमध्येच करा. राजपाल सेल, अहमदनगर, संगमनेर, नारायणगाव या ठिकाणी येऊन आपली खरेदी करा व मिळवा आकर्षक बक्षिसे. तर या संधीचा ग्राहकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा. संपर्कासाठी संगमनेर 02425 222226, अहमदनगर 0241 2999299, नारायणगाव 02132 242132. मुंबई कांदिवली पश्चिम येथील केडी कंपाऊंड गांधीनगर या ठिकाणी असलेल्या श्री सिद्धिविनायक सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या सहकार्याने स्पीड ब्रेकर. मुंबई कांदिवली पश्चिम येथील केडी कंपाऊंड गांधीनगर या ठिकाणी कार्यरत असलेल्या श्री सिद्धिविनायक सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या सहकार्याने कार्यालयाच्या समोर असलेल्या रस्त्यावर स्पीड ब्रेकर बनवण्यात आला आहे. या ठिकाणी रस्त्यावर बाईक स्वार बेभानपणे वेगाने बाईक चालवत असतात. त्यामुळे ते लहान कुत्रे, मांजर, लहान मुले यांना अपघात होऊन दुखापत झाल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. तसेच महिला, वयोवृद्ध व्यक्ती यांनाही येथील वेगाने चालवणाऱ्या बाईक स्वारांमुळे दुखापत झाल्याचं दिसून आलं. बाईक स्वारावर नियंत्रण ठेवणं आवश्यक होतं. या गोष्टीचा येथे कार्यरत असलेल्या श्री सिद्धिविनायक सहकारी गृहनिर्माण संस्थेचे पदाधिकारी, सभासद, सदस्य यांनी सहकार्य करून तेथे स्पीड ब्रेकर बनवण्यात आला आहे. याबाबत येथील रहिवाशी बांधवांनी संस्थेचे मनापासून आभार मानले व धन्यवाद दिले. संस्थेचे अध्यक्ष विजय पाल, कुमार सुगावे, प्रवीण पाल, महासचिव भारत कवितके यांचे विशेष आभार मानले. प्रतिनिधी, उत्तर मुंबई जिल्हा, भारत कवितके.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.